नमस्कार, Priyanka's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण खमंग आणि झटपट होणारी अशी लसणाची चटणी कशी बनवायची ते पाहणार आहोत. यामध्ये आपण शेंगदाणे, पांढरे तीळ आणि लसूणाचा वापर करून ही खमंग चटणी तयार केलेली आहे. तुम्ही ताटामध्ये जेवणासोबत ही बाजूला तोंडी लावण्यासाठी घेऊ शकता. एकदम छान अशी लागते, अगदी बघूनच तोंडाला पाणी सुटलेलं आहे. यासोबत तुम्ही दही घालून ही चपातीसोबत जर चटणी खाल्ला तर एक नंबर अशी लागणार आहे. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना ही चटणी आवडेल. अगदी झटपट तयार होते, खूप जास्त देखील कष्ट लागत नाहीत. चला तर आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. सुरुवातीला ते मी पॅन घेतलेला आहे, यामध्ये घेऊयात 1 चमचा तेल. तुम्ही ज्या क्वांटिटीमध्ये चटणी बनवणार आहात त्या क्वांटिटीमध्ये तेलाचं प्रमाण थोडंसं कमी जास्त करू शकता. तेल गरम झाले की यामध्ये अर्धा चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं थोडं फुलायला लागलं की यामध्ये आपण 1 ते 1.5 चमचा पांढरे तीळ घालून घेणार आहोत. तीळ आणि जिरं आपल्याला अर्धा मिनिटभर तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. यावेळी आपल्याला गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. खूप जास्त देखील याला परतत राहायचं नाही, नाहीतर तीळ आणि जिरं तेलामध्ये करपू शकतं. याला अर्धा मिनिटभर परतून झाले की यामध्ये शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत. इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे घातलेले आहेत. हे शेंगदाणे मी आधीच भाजून त्याची थोडीशी टरफलं काढून घेतलेली आहे, थोडीशी तशीच ठेवलेली आहेत. तुम्ही तेलामध्ये सुरुवातीला देखील शेंगदाणे, कच्चे शेंगदाणे अशा पद्धतीने तेलामध्ये सुरुवातीला परतून घेऊ शकता. तर इथे माझ्याकडे भाजलेले होते म्हणून मी त्याचा वापर केलेला आहे. याला 2 मिनिटभर परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये थोडंसं सुकं खोबरं आणि लसणाचा वापर करणार आहोत. तर इथे मी 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या यामध्ये घालून घेऊयात आणि यामध्ये 3 ते 4 चमचे सुकं खोबरं घालून घेऊया. सुकं खोबरं तर मी किसून घेतलेलं आहे. हे सर्व जिन्नस आपल्याला तेलामध्ये अगदी 3 ते 4 मिनिटे लो गॅसवरती परतून घ्यायचे आहेत. यामध्ये थोडीशी 8 ते 10 कढीपत्त्याची पाने देखील घालून घ्यायची आहेत. यामुळे या चटणीला एक मस्त अशी चव येते. तर याला सतत हलवत आपल्याला लो गॅसवरती 3 ते 4 मिनिटे हे सर्व जिन्नस परतून घ्यायचे आहेत. कढीपत्ता देखील घातल्यानंतर अगदी कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. ही चटणी बनवण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही आणि घरी जर भाजी शिल्लक नसेल तर तुम्ही ह्या चटणीसोबत दही घेऊन देखील चपातीसोबत खाऊ शकता. एक नंबर अशी ही चटणी तयार होते. तर ही सर्व जिन्नस मी 3 ते 4 मिनिटे अशा पद्धतीने लो गॅसवर परतून घेतलेले आहेत. आता आपण गॅस बंद करून हे थंड करून घेऊयात आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊयात आणि 1 ते 1.5 चमचा लाल तिखट घालून घ्यायचं आहे. लाल तिखटाचा वापर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता याला झाकण लावून मिक्सरमध्ये अगदी मिक्सर चालू बंद करत आपल्याला फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे ही चटणी अगदी मस्त अशी तयार होईल. खूप जास्त देखील फिरवून घ्यायचं नाही, बारीक झालं तर याला तेल सुटतं आणि चटणी एकदम तेल पाणी सुटल्यासारखी तयार होते. तर इथे मी हा मिक्सर चालू बंद करत अशा पद्धतीने चटणी बारीक करून घेतलेली आहे. यामध्ये थोडीशी तिळाची आणि शेंगदाण्याचे थोडीशी क्रंच तसेच राहतात, पण ते खाण्यासाठी एकदम मस्त असे लागतात. तर इथे ही चटणी वाटून तयार झालेली आहे. आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही ही चटणी हवाबंद डब्यामध्ये ठेवून फ्रीजमध्ये देखील ठेवू शकता आणि 3 ते 4 दिवस मस्त अशी ही जेवणासोबत खाण्यासाठी घेऊ शकता. तर तुम्ही ते पाहू शकता, याचा कलर देखील एकदम मस्त आलेला आहे. ही चटणी वाटल्यानंतर याचा जो सुवास आहे तो एकदम खमंग असा येत आहे. इथे आपली ही लसणाची चटणी एकदम कमी वेळामध्ये झटपट अशी तयार झालेली आहे. तर तुम्ही ही चटणी नक्की बनवून पहा आणि कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. यासोबत तुम्ही दही घेऊन चपातीसोबत ही चटणी नक्की ट्राय करून पहा आणि आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. Priyanka's Kitchenवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळते. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.